रत्नागिरी लांजामध्ये शिवगंध प्रतिष्ठानच्या वतीने मूक जनावरांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय. कोकणात उन्हाच्या तीव्र झळा सध्या बसू लागल्या आहेत, त्यामुळे नागरिक उकाड्याने त्रस्त झालेत. या कडक उन्हाळ्यात प्राणी, पक्षी, मोकाट जनावरं यांना देखील पाणी मिळत नाही, कारण अनेक ठिकाणचे नाले, नदीपात्रे कोरडी पडलेली असतात. त्यामुळे लांजामध्ये मूक जनावरांसाठी पिण्याचे पाणी ठेवण्याचा उपक्रम शिवगंध प्रतिष्ठानच्या वतीने राबवला जात आहे. लांजा शहरात सिमेंट आणि प्लास्टिकची भांडी भरून ठेवली जात आहेत, तर डोंगराळ भागात खड्डे पाडून त्यात पाणी भरून ठेवण्याचे काम या प्रतिष्ठानचे युवक करत आहेत. आठवड्यातून 2 दिवस पाणी भरून ठेवले जात आहे.
मी सुमित गुरव. आम्ही शिवगंध प्रतिष्ठान लांजाच्या वतीनं याही वर्षी प्रतिवर्षाप्रमाणे आपण जंगलातील पशुपक्ष्यांसाठी पाण्याची सोय तयार केलेली आहे. आपण बघतोय की सध्या कडक उन्हाळा चालू झालेला आहे, एप्रिल महिना चालू आहे, ना पुढच्या मे महिना असणार आहे आणि जंगलामध्ये आपल्या कोकणामध्ये विशेषतः पशुपक्ष्यांसाठी खूप पाण्याची गैरसोय निर्माण होते. आपण आता सध्या बघतोय की बिबटे असतील, गवारेडे असतील, हे सध्या लोकवस्तीकडे यायला लागलेले आहेत आणि याचं मुख्य कारण आपल्या सर्वांना वाटतं की ते खाण्याच्या शोधातमध्ये येतात, तर खाण्याच्या शोधाबरोबर ते पाण्याच्या शोधामध्ये देखील आपल्या लोकवस्तीकडे वळायला लागले. याच्याकडे सर्वांचं दुर्लक्ष होतं आहे आणि तेच कुठेतरी आपण त्या पाण्याची जी गैरसोय जंगलामध्ये निर्माण होते ती थोडी कमी करण्यासाठी आमच्या शिवगंध प्रतिष्ठान लांजाच्या वतीनं आपण असे खड्डे तयार करतो आहे, ज्याच्यामध्ये प्लास्टिकचा कागद टाकून आपण त्यामध्ये पाणी साठवून त्यांच्यासाठी पाण्याची सोय उपलब्ध करून देतो आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देखील आवाहन करेन की तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, तुमच्या आजूबाजूच्या जंगलामध्ये पशुपक्ष्यांसाठी नक्की पाण्याची सोय निर्माण करा. आणि हे जो काही वन्य प्राणी आणि माणसातला जो संघर्ष दिवसेंदिवस खाण्याच्या आणि पाण्याच्या गैरसोयीमुळे वाढत चालला आहे, तर माझी या व्हिडिओच्या माध्यमातून वनविभागाला देखील विनंती आहे की तुम्ही याकडे लक्ष देऊन फॉरेस्टमध्ये आणि तुमच्या आजूबाजूच्या भागामध्ये वन्य प्राण्यांसाठी नक्की पाण्याची सोय निर्माण करा.